आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राज्याच्या राजकारणात पक्षनिष्ठा सोडून सत्तेबरोबर राहण्याचे नवीन पायंडा पडत आहे. याचे लोण आता कोल्हापूर जिल्ह्यात धुमाकूळ घालत असल्याचे दिसून येत आहे. उभी आयात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाशी घालवणाऱ्या स्वर्गीय माजी आमदार PN Patil यांचे सुपुत्र राहुल पाटील आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे निश्चित झाले आहे. पक्षप्रवेशाचा मुहूर्त निघाल्याचे समजते. मात्र पक्षनिष्ठा जिंदाबाद म्हणत PN Patil गटातील कार्यकर्तेही हातात घड्याळ बांधण्यास विरोध करत माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचे ठरवल्याने भोगावती कारखाना व सूतगिरण वाचवण्यासाठी राहुल पाटील यांनी केलेला प्रयोग पुढील काळात किती यशस्वी होणार की गट दुभंगला जाणार याविषयी राजकीय विश्लेषकांच्या मधून तर्कवितर्क लढवले जात आहेत. राधानगरी तालुक्यातील बहुतांशी नेत्यांनी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचे नेतृत्व स्वीकारल्याने राधानगरी तालुक्यात त्यांना मोठे बळ मिळाले आहे. तसेच करवीर तालुक्यातील काँग्रेसमधील आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना मानणारे कार्यकर्ते स्वर्गीय माजी आमदार PN Patil यांच्यामुळे त्यांना कोणतीही संधी अथवा न्याय मिळत नव्हता. तो आता राहुल पाटील आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सोडल्याने आता आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळणार असल्याने ते कार्यकर्ते आनंदित आहेत. गोकुळचे संचालक चेतन नरके यांना करवीर पन्हाळा विधानसभा मतदारसंघात नेतृत्व करण्यास मोठी संधी मिळाली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील जुन्या कार्यकर्त्यांची आणि स्वर्गीय माजी आमदार PN Patil गटाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांचे स्थानिक पातळीवर खरोखरच मनोमिलन होणार का, हा प्रश्न येणाऱ्या काळात भेडसावणारा आहे. आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी पक्षांमध्ये उमेदवारीवरून खडाजंगी होणार असल्याचे जाणकारांच्यामधून बोलले जात आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.